गेली 36 वर्ष शिवसेनेचा एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून विजय इंदुलकर यांनी आपली एक ओळख निर्माण केलेली आहे आणि गेली 8 वर्ष ते शाखा प्रमुख म्हणून प्रभाग क्रमांक 206 मध्ये कार्यरत आहेत आणि आज अपक्ष उमेदवार म्हणून त्यांनी आज या ठिकाणी विजयाचा नारळ फोडलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की साहेब, काय सांगाल, आज तुम्ही अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणी विजयाचा नारळ फोडलेला आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येत तुमच्यासोबत आज प्रत्येक शिवडीमधील प्रत्येक नागरिक आज तुमच्यासोबत आहे, काय सांगाल?
आज खऱ्या अर्थानं माझ्या आतापर्यंत मी जे काम केलंय त्याचा विजय असं मी म्हणेन, कारण लोकांना मी आजपर्यंत करत होतो, लोक जे दिसतात तुम्हाला पाठी उभे राहिलेत त्याच कारणास्तव उभे राहिले. मी हक्काने माझा हक्क मागितला होता पण मला मिळाला नाही, त्याचा परत त्या विषयात परत परत जात नाही. पण मला एक वेळ लोकांनी संधी दिली तर ह्या विभागाचा कायापालट करण्याचा मी संकल्प केलेला आहे. तुम्हाला माहिती आहे ह्या ठिकाणचे SRचे प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्यावर तुम्हाला पागडीचे प्रॉब्लेम्स आहेत, लोकांचे अजूनही टॉयलेटचे प्रॉब्लेम्स आहेत, गटर मीटर सगळे बाकी आहेत, ते काही प्रॉब्लेम सुटलेले नाही आहेत. त्याच्यामुळं माझं प्राधान्य प्रत्येक गोष्टीला असेल, नागरिकांना सुख सुविधा कशा प्रकारे देत आहेत ते मी एक नगरसेवक कसा असतो हे मी 5 वर्षात लोकांना सिद्ध करून दाखवेन.
तुमच्याकडे कोणतंही नगरसेवक पद नसताना देखील तुम्ही या ठिकाणी जनतेची सेवा केलेली आहे. पाईपलाईन असेल, गटर, वॉटर गटर मीटर या समस्या तुम्ही सोडवलेल्या आहेत आणि तुमचा आगामी निवडणुकीत काय तुमचा संकल्प असणार आहे?
माझा संकल्प तोच आहे, आतापर्यंत आपण आमच्या आमदारांच्या खासदारांच्या माध्यमातून आपण ती कामं लोकांची केली आहेत, वैयक्तिक लोकांची कामं केली आहेत. उद्या नगरसेवक झाल्यानंतर प्राधान्याने लोकांची जी कामं आहेत, मला माहिती आहे लोकांची छोटी छोटी कामं असतात, त्या मोठी असतात, मोठ्या लोकांची अपेक्षा नाहीत, पण ते आपल्या होत नाही, त्याचा आपण झाल्या नाहीत की त्या प्रत्येक त्या कामाला प्राधान्य देणार आणि लोकांमध्ये मिसळून काम करणार. 24 तास माझा फोन चालू असतो, त्यामुळे लोकांना माहिती आहे विजय संपर्क कधी केला, कधी फोन उचलतात, कधी आम्हाला अवेलेबल असतात. पण लोकांची ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्राधान्य मी प्रयत्न करणार.
शिवडीमधील नागरिकांना काय आव्हान कराल?
शिवडीबाई नागरिक आव्हान मी एवढंच करेन की आज माझ्यावरती अपक्ष लढण्याची वेळ आली आहे. आजच माझी पक्षातून हकालपट्टी करण्यात आली, जे 36 वर्ष माझ्या आयुष्यातली घालवली, अतिशय दुःख झालं. बाळासाहेबांची मला खूप आठवण आली. आज सकाळी मला अक्षराचा पेपर वाचला तर मला रडायला आलं होतं, कारण असा प्रसंग माझ्या आयुष्यात पहिल्यांदा आला. कारण मी ज्या माझ्या आयुष्यामध्ये तन मन धन आणि पक्षासाठी ज्या काम केलं त्या पक्षाने आज माझ्यावरती वेळ आणली, त्याच्यामुळे अतिशय दुःख वाटलं मला. पण मी शिवडीकर जनतेला सांगतो, मी त्या दिवशी पण सांगितलंय की परत निवडून आल्यानंतर परत मी बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये आपल्या उद्धव साहेबांकडे जाणार आहे आणि त्या मातोश्री जाऊनच मी गुलाल लावूनच जाणार आहे. पण लोकांना सगळ्यांना माझी विनंती की आपण जास्तीत जास्त मला मतदान करा आणि ह्या परिवर्तन जर घडवायचं असेल शिवडीमध्ये आपल्या प्रभागामध्ये तर सर्वांनीच माझ्या पाठीशी उभे राहून जास्तीत जास्त मतदान करा, एवढं मी आवाहन लोकांना करेन.
जशी आत्ता पाठीशी आहे तशीच कायम त्यांच्या पाठीशी एक बहीण बहीण म्हणून पाठीशी उभे राहणार आणि आम्ही सगळे पदाधिकारी पूर्ण जनता त्यांच्या पाठीशी आहोत. बघा, त्यांना निशाणी पण मिळाली शिटी आणि आम्ही राहणार त्यांच्या एकदम पाठी. अजून ते जे काही संकल्प करतील, जे काही काम करतील त्याच्यात आमचाही तेवढा सगळा सहभाग असेल.
नक्कीच या ठिकाणी आपण विजय इंदुलकर यांच्या प्रचाराचा नारा या ठिकाणी फुटलेला आहे आणि या ठिकाणी मोठ्या संख्येत महिला वर्ग असतील, शिवडीमधील नागरिक असतील, ते या ठिकाणी आज उपस्थित आहेत आणि नक्कीच विजय इंदुलकरांचा विजय या शिवडीमध्ये नक्कीच निश्चित आहे. धन्यवाद.